अहिल्यानगरमध्ये धार्मिक तणाव होता आणि त्यानंतर पोलिसांनी आता मात्र परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी इथं एक रूट मार्च काढलेला आहे. पोलिसांचा अहिल्यानगरमध्ये सध्या रूट मार्च सुरू आहे. तणावपूर्ण शांतता या भागामध्ये आहे आणि त्यानंतर आपण बघतोय दोन्ही समाजाच्या पोलिसांनी बैठका देखील घेतल्या होत्या. शांतता राखण्याचं पोलिसांनी आवाहन केलं होतं आणि आता अहिल्यानगरमध्ये पोलिसांनी route march काढलेला आहे.
One two three four mic check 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 check.
यावेळेस आपण बघतोय
मी आता अहिल्यानगरमध्ये आहे आणि अहिल्यानगर कापड बाजार परिसरामध्ये पोलिसांचा रूट मार्च सध्या सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
थेट दृश्य अहिल्यानगरमध्ये धार्मिक तणाव आहे.
पुणे या ठिकाणी जर आपण बघितलं तर अहिल्यानगर परिसरात असणाऱ्या कोटला भागामध्ये जातीय तेढ निर्माण होणारं प्रकरण, तणाव जो आहे तो निर्माण झालेला होता. पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. मात्र हे प्रकरण शांत व्हावं यासाठी पोलिसांचा रूट मार्च जो आहे तो सध्या कापड बाजार परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जे तणाव करणारी लोक आहेत अशा तीस लोकांना अहिल्यानगर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि हा परिसर मी दाखवू शकतो, हा कापड बाजार परिसर आहे. याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती व्यापाऱ्यांमध्ये एक दहशत जी आहे ती पसरलेली होती. अनेक लोकांनी दुकानही बंद केली होती. मात्र पुन्हा ही दुकानं जी आहेत ती आता सुरू झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकंदरीतच जर पाहिलं तर पुणे अहिल्यानगर पोलिसांकडून पूर्ण वातावरण शांत करण्याचं सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं जे आरोपी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई जी आहे ती सध्या अहिल्यानगर पोलिसांनी केली आहे. कॅमेरा राजेश खटकेसह सागर, Saam T V, Ahilyanagar.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.